साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. माझ्यापुढे पप्पू व इतर कोणाचे आव्हान नसून माझा विजय शंभर टक्के आहे. शिक्षक सुज्ञानी असून त्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यामुळे माझा विजय शंभर टक्के असल्याची प्रतिक्रिया महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी दिली आहे. आज नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे मतदान पार पडत असून यावेळी किशोर दराडे यांना कुटुंबियांनी औक्षण देखील केले. यावेळी किशोर दराडे यांनी सकाळी येवला शहरातील अमरधाम येथील महामृत्युंजय मंदिरातील महादेवाचे दर्शन घेतले. त्याचप्रमाणे येवला शहरातील हनुमान मंदिर, सिद्धिविनायक मंदिरात देखील किशोर दराडे यांनी दर्शन घेतले.
माझ्यासाठी तर आज अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मी गेल्या सहा वर्षापासून सातत्याने काम केलं असल्यामुळे आजचा दिवस हा माझ्यासाठी सोन्याचा दिवस असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. विजायचे गणित आपण बघितलं, मागच्या वेळेस मी उमेदवारी केली त्यावेळेस मला फक्त अठरा दिवस मिळाले आणि अठरा दिवसामध्ये आमदार झालो. आता तर सहा वर्ष कष्ट केलेले आणि सहा वर्षात इतकं काम केलेलं आहे, इतकं काम केलं का विरोधकसुद्धा माझं कौतुक करता वा जिथं कोणी जाऊ शकत नाही त्या ठिकाणी आमदार किशोर दराडे गेले, प्रत्येक शाळेवर गेले, प्रत्येक च्या सुखादुखात गेले आणि शिक्षक दरबार ही कल्पना ही उत्तर महाराष्ट्रात मी आणली. त्याच्यामुळे असंख्य काम आमच्या शिक्षकांचे आले. अनुकंपाचे ऑर्डर्स असतील, त्याच्यानंतर शालार्थ I D असतील, मुख्याध्यापकाच्या मान्यता असतील, विविध प्रकारचे कामं मी केल्यामुळे मला काही अडचण येत नाही. आणि लाखो शिक्षक जुनी पेन्शन योजना संदर्भातलं बोलायचं म्हटलं तर आपल्याला सगळा इतिहास माहिती आहे. एकोणीस वर्षाचा प्रलंबित प्रश्न आहे. मी आमदार झाल्यानंतर तो कुठंतरी पाच वर्षात पाईपलाईनमध्ये आला आणि आजच्या स्टेजला तो फायनल स्टेजला आहे. त्याच्यामुळे लोक माझ्याबरोबर आहे. तसंच तर साडे पंचवीस हजार मतदान आहे, साडेसतरा हजार लोकांची मी बिलं स्वतः काढून दिलेली, स्वतः शासनाला विनंती केली, निधी आणला आणि प्रत्येकाच्या घरी दहा दहा वर्षाचे प्रलंबित का जे निधी होता तो मी देण्याचं काम केलेलं आहे. आणि आतापर्यंत सर्व शिक्षक बांधव माझ्यावर खुश आहे. आपण बघितलं असेल, मी ज्यावेळेस फॉर्म भरला त्यावेळेस ह्या उत्तर महाराष्ट्रात साधारणतः पंधरा हजार शिक्षक माझा फॉर्म भरण्यासाठी आला होता. पुढं त्यांचं पप्पूचं आणि यांचं काय आव्हानच नाही. आजकाल आत्ताच आलेले मुलं हे काय करणार, मला अनुभव आहे या क्षेत्रात, मी सहा वर्ष सातत्याने काम केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्यापुढं आला इतके आमचे शिक्षक सुज्ञ, त्यांना माहीत आहे या प्रश्नाची जाण कोणाला आहे, कोण सोडू शकतं, याचा अभ्यास कोणाला आहे. मी इतका प्रत्येक हेडचा अभ्यास केला, ते ते झिरो नऊ काय असतं, चोपन्न एकोणीस काय असतं, जेवढे शिक्षण विभागात जेवढे हेड असतील त्या सगळ्यांचा माझा अभ्यास झाला. त्याच्यामुळे नवीन माणसाला येऊन परत शिकायचं आणि परत लोकांचं काम होईल. लोक इतके काय आता वेडे राहिले नाही, आमचे शिक्षक हुशार झाले, ते मुळात शिक्षक आहे आणि शिक्षकाला इतका मोठा मान आहे. आईवडिलानंतर सगळ्यात जास्त मान जर असेल तर शिक्षकांना, आणि त्या पद्धतीने शिक्षक शंभर टक्के माझ्याबरोबर आहे.
त्याच्यामुळे शंभर टक्के माझा विजय होणार.
सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला.